जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी गणंजय रहाटे मुग्या मुगुण तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. बाप्पाची क्यूट अशी मूर्ती तुम्ही मागे बघताय. तर मी आलेलो आहे, माझे एक फ्रेंड आहेत, पोलीस आहेत त्या, पण त्याच्या आधी हे जे छान क्यूट असं डेकोरेशन दिसतंय त्याच्यामध्ये वहिनीसोबत जो हातभार लागला आहे तो आहे आपल्या भावाचा. तर भावा, तुझं एकदा नाव सांग आणि तू काय करतोस ते सांग, म्हणजे कळेल की ही क्रिएटिव्हिटी कुठनं आली.
मी अभिषेक कानडे, मी प्रोफेशनली आर्ट डिरेक्टर म्हणून काम करतो. फिल्मसाठी किंवा सेट्स जे लागतात ॲडसाठी, तर त्या सेटचं काम मी डिरेक्शनचं करतो.
सध्या कुठले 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 प्रोजेक्ट्स वगैरे काय चालू आहेत सांगू शकतो?
आहेत, फोटोशूट चालू आहेत किंवा ॲड्स शूट चालू आहेत आणि तसं गणपती बाप्पाच्या कामामुळे सध्या कमीच काम आहे तसं.
आणि तो आपल्या जवळच म्हणजे परेललाच राहिला आहे आणि आत्ता तो इकडनं घरी जाऊन परत आता चाललाय बाहेर कामासाठीच. तर बाबा, तुला गणेशोत्सवाच्या मनपूर्वक कोटी कोटी खूप खूप शुभेच्छा.
तुला पण.
तर तुझा जास्त वेळ घेत नाही.
Ganpati Bappa Morya. माझी फ्रेंड आरती कटेकरी, ती पोलीस आहे गेली वीस वर्ष. ती तिच्या तोंडाने सगळं सांगेल, कारण की मी विचारणार आणि मी सांगणार, त्यापेक्षा एकदा सांग. आणि हा क्यूट बाप्पा जो तुम्ही पाहताय तो हिच्या घरचा. हे सगळं डेकोरेशन जसं मी मगाशी म्हटलं, तो आपला मित्र आणि त्याच्या सोबतीने हिने ते केलेलं आहे. खूप छान असं. बेसिकली तो म्हणाला की हिनेच सगळं केलंय, जवळपास त्याने हेल्प केली आहे. ती आवड लागते मनापासून, ती आहे हे ह्याच्या डेकोरेशनमधूनच कळतंय.
सगळ्यात पहिले माझा मी परिचय देते. माझं नाव आरती सुहास कटेकरी. मी गेले वीस वर्ष झाली मुंबई पोलीसमध्ये काम करते आणि गेल्या चार वर्षापासून मी माझ्या मुलाच्या इच्छेनुसार घरात गणपती बसवते. पण मलाही गणपतीचा सण फार आवडतो आणि त्याची जी मकर बनवण्या किंवा डेकोरेशन करणं हे मला फार आवडतं. त्याच्यामुळे माझ्याकडे वेगवेगळ्या आयडियाज असतात. मी मग माझ्या जवळच्या मित्रांना वगैरे सजे हे करते आणि त्यांचं मत घेऊन मग मी वेगवेगळ्या प्रकारे दरवर्षी डेकोरेशन करते. दरवर्षी माझ्याकडे वेगवेगळ्या प्रकारचं डेकोरेशन असतं.
आणि आज सुट्टी की ड्युटीवर जायचंय?
नाही, ड्युटीवर जायचं आहे, पण आमचे जे सहकारी आहेत ते मला ह्या बाबतीत हे खूप हेल्प करतात, समजून घेतात, ॲडजस्ट करतात. त्यामुळे मी गणपती बाप्पाच्या सगळ्या सेवेसाठी वेळ देऊ शकते. त्यामुळे मी पहिले त्यांचे आभार मानेन की त्यांच्यामुळे मला ह्या सगळ्या गोष्टी खूप चांगल्या रीतीने करता येतात.
येस, मी व्लॉगची सुरुवात यासाठी तुझ्या घरून केली कारण की मी पहिल्या मित्राकडे जाऊ शकलो असतो. माझा भटवाडीचाच मित्र राहतो, त्याच्याकडे जाणार आहे मी, त्याचं आणि आपलं घरचं रिलेशन आहे.
अच्छा.
पण म्हटलं की पोलीस जे दिवस रात्र आपल्यासाठी झटत असतात, सण म्हटले की त्या बिचाऱ्यांना ॲक्च्युली म्हणजे तुम्हा लोकांना बिचाऱ्यांना अगदीच हे नसतं, वेळ मिळत नाही.
अजिबात नाही. अगदी दहा दिवस आम्हाला वेळ मिळत नाही.
आणि त्या ह्याच्यातून वेळ काढून एवढं सगळं करणं, त्यानंतर नुसतं ती एवढंच नाही करत, म्हणजे मी तुम्हाला दाखवेनच, ती जेवण वगैरे करण्यापासून जे जे घरी येणार, आज सत्यनारायणाची पूजा आहे, महापूजा आहे तिच्या घरी, तर जे जे जेवढे जण येणार, जेवढे भाविक भक्त फ्रेंड्स असेल, सगळे फॅमिली मेंबर्स, सगळ्यांना सगळा नैवेद्य म्हणजे पंचपक्वान्न असतात तिच्याकडे, एवढा सगळा नैवेद्य करणं, महाप्रसाद करणं आणि सगळ्यांची उठबस करणं, म्हणजे तेवढंच नाही की नुसतं जेवायला वाढलं की झालं, प्रत्येकाची उठबस, प्रत्येकाची विचारपूस करणं, अगदी त्याला लिफ्टला सोडेपर्यंत एवढं तिचं चालू असतं.
होय. अगदी पुरणपोळीचं. होय.
म्हणजे मी खरंच मी मागच्या वेळेस जेव्हा पादुका घेऊन आलो होतो तेव्हा मी स्वतः चाट पडलो होतो की अरे कसं काय, म्हणजे तिला कळलं मला वाटतं एक पाच दहा मिनटं आधी की तिच्या बाजूला पादुका येणार, तिने सांगितलं की विचारा की माझ्याकडे पण येतील का, तर म्हटलं ठीक आहे आपण दोन मिनटासाठी जाऊन येऊ, पादुकांचा स्पर्श करून येऊ.
होय.
आणि तिने त्या तेवढ्या वेळामध्ये ना म्हणजे लिटरली जी तयारी केली होती, मी म्हटलं की जसं आपण आधी कोणाला सांगतो, लिस्ट देतो आणि ते सगळं आणतात, तशी तिने तयारी करून मोकळी झाली होती. मी म्हटलं अरे एवढं, म्हणजे जे आपण अभिषेकाच्या वेळी जेवढं सामान आणतो त्याच्यापेक्षा जास्त सामान ती घेऊन आली होती.
होय.
तर येस, म्हणजे सांगायचं हे की आपले पोलीस बांधव जे आहेत त्यांना म्हणजे आपण बरेच वेळा मी बरेच जण बघितलेत, ते काही अपशब्द बोलत असतात, काही बोलत असतात, पण त्यांची मेहनत, त्यामागचे त्यांची जी दगदग आहे, धावपळ आहे, सणावारांच्या वेळी फॅमिलीपासून दूर राहून आपल्या सुरक्षेसाठी ते नेहमी झटत असतात. प्लीज कुठेतरी विचार करा, जेव्हा कोरोना येतो किंवा असं कुठल्या मोठ्या गोष्टी होतात, जसे काही प्रसंग येतात, त्यावेळेस फक्त आपण पोलिसांना पांडुरंग पांडुरंग म्हणतो आणि नंतर आपण त्याच पांडुरंगाला शिव्या घालतो, हे कितपत योग्य वाटतं?
काही प्रसंग येतात, अडीअडचणी येतात, सामाजिकदृष्ट्या काही अडचणी येतात.
तर मी या आजच्या बाप्पाच्या इथे आलो आहे, तर त्यानिमित्ताने मी एक सांगेन की प्लीज, म्हणजे तुमचं भले आता आज तुमच्या घरात जर कोणी पोलीसवाला असेल तुम्ही शिव्या घालणार का? नाही घालणार. तसंच हे सगळे आपले बांधव आहेत, हे लक्षात ठेवा, हे डोक्यात ठेवा आणि ते आपल्यासाठी आपल्या इच्छा मारून आपल्या फॅमिलीपासून लांब राहून ऐन सणांच्या वेळी लांब राहून ते आपल्यासाठी झटत असतात, दगदग सहन करत असतात. तर प्लीज एक ह्यापासून आपण निर्धार करूया की आपण कुठेही दिसले, आपण जर चांगलं बोलू नाही शकत आहे तर वाईट बोलू नका. एक रिस्पेक्ट असावी प्रत्येकाच्या मनात आणि हे आपल्या मुलांना देखील, लहान मुलांना देखील हे आत्तापासून शिकवण द्यायला चालू करा. चला तर श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
हा माझ्या मैत्रिणीचा मुलगा ओजस.
हां.
ओजस ॲक्च्युली बरेच वेळा माझा असा प्रॉब्लेम होतो की तेजस नाव कधी कधी येतं तोंडामध्ये, म्हणून मी तेच कन्फर्म
नाही, ते सगळ्या ते सगळ्यांचाच प्रॉब्लेम आहे की मला कधी कधी लोक डायरेक्ट घेऊन तेजस बोलतात आणि नंतर मला त्यांना बोलायला लागतं की हां, माझं नाव ओजस आहे, तेजस नाही आहे.
करेक्ट करावं लागतं. <laughs> बाकी तू आईला किती मदत केलीस?
ॲक्च्युली ह्या वर्षी मला एवढी मदत नाही करता आली. तर तु- तुम्ही बघा, हे जे मागं बघताय मकर, या मकरमध्ये माझा फक्त अशी बोलायला मदत गेली तर हे फ्लावर्सचं डेकोरेशन लावायला आणि जी वरची आम्ही रिंग बनवली तर वरच्या रिंगला तो फ्लावरचा पॅटर्न बनवला ते बनवायला.
हां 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 हां
आणि ज्या रात्री आम्हाला हे सगळं लावायचं होतं त्या रात त्याच्या दिवशी मी फुटबॉलची प्रॅक्टिस करून माझ्या फुटबॉलच्या सिलेक्शनला गेलो आणि पावसात मी फुटबॉल खेळून आलो. आणि त्यानंतर मी त्या दिवशी जिमला पण गेलतो. सो माझी बॉडी एवढी वीक झाली आणि मला त्यात ताप आलता आणि मला हेडेक पण व्हायला लागले.
अरे बाप.
सो मम्मीला मी बोललो, मम्मी माझ्याकडनं नाही जमणार आहे, मी झोपतो आहे. आणि मी डायरेक्ट झोपलो. आणि मी जेव्हा सकाळी सहाला तिने उठलो, माझी नेक्स्ट डे परत अजून एकदा फुट फुटबॉल सिलेक्शन होतं. सो मी नेक्स्ट डे परत जेव्हा उठलो सहा वाजता तर मम्मीनी एकटीनेच पूर्ण हे सगळं करून ठेवलेलं. So hats off to my mummy, तिने एकटीने.
येस, म्हणजे बाप्पाला तिच्याकडून सेवा करून घ्यायची होती ते तिने.
हां, तसं पण बोलू शकतो.
हां
अँड बट ह्या वर्षी तर मला खरंच नाही करता आली. बट मी नंतर ना खूप ट्राय केले की लायटिंग बिल्डिंगला काय मम्मीसोबत जेवढं मला जागता येईल तेवढं जागता येईल. नंतर ना या हॉलला तिने डेकोरेशन करताना मी काय मम्मीसोबतच होतो. मग लायटिंगला तिने लायटिंगला तर मी मदत केली.
चांगलं. आणि आता तू काय शिकतोयस
कॉमर्स शिकतोय मी, ट्वेल्थ स्टँडर्डला आहे, आर ए पोद्दार कॉलेजला, माटुंगा.
आणि स्पोर्ट्समध्ये कुठला इंटरेस्ट आहे?
स्पोर्ट्समध्ये मी फुटबॉल खेळतो आणि आता मी रिसेंटली फ्री फायरमध्ये ई स्पोर्ट्स टुर्नामेंट चालू केलं खेळायला.
हो,
त्याचा पण एक्सपिरियन्स चालला आहे. म्हणजे दररोज आमची प्रॅक्टिस असते माझ्या स्क्वॉडची.
हम्म.
तर आम्ही खेळतो ई स्पोर्ट्स टुर्नामेंटला पण पार्टिसिपेट करतो.
चांगलं आहे, म्हणजे काही ना काहीतरी. आणि एक लक्षात ठेव, यस, आईला पुढे विसरायचं नाही आणि आईला हेल्प करत राहायचे.
बिझी ठेवतो मी स्वतः.
ती जे कष्ट घेते आता हे लक्षात ठेवायचे कायम, हे बाप्पासमोर हे तू वचन द्यायचं, बरोबर आहे?
येस येस, बरोबर आहे, बरोबर.
येस, कारण की ती ही ह्याच्या इतक्या इच्छा पूर्ण करते. म्हणजे कुठे बाहेर जायचं असेल, म्हणजे ह्याला फिरायचं असेल तर हा किती फिरतो. <laughs> मला कधी कधी स्टेटस बघितल्यावर कळतं की अरे आता इकडे होते, आता काश्मीरला आहेत, आता इकडे आहेत. म्हणजे खूप हेल्पफुल आहे त्याला ती. त्याला काय करायचं आहे त्याच्यामध्ये त्याला कधीच ना नसते, जर मी बरोबर म्हणत असेल तर. बरोबर आहे?
ते तर आहे. मम्मी कधी अशी नाही नाही बोलत. जर मी काय मागितलं आणि तेव्हा लगेच अफोर्डेबल नसलं तर मम्मी बोलते की जरा थांब, आपण थोड्या दिवसांनी घेऊ, बट घेतेच.
पण हां, पण नाही म्हणत नाही.
नाही कधीच नाही. म्हणजे असं बोलते की थोडा दिवस थांब, जर नसलं त्या टायमाला जमत नसलं थोडा दिवस थांब, आपण नंतर नाही घेऊ, नाहीतर मोस्ट प्रॉब्ली मला भेटतात, म्हणजे त्या मागितलं की लगेच भेटतात गोष्टी.
येस, आणि नाही तो पण तेवढा सेन्सिबल आहे की त्याला माहिती आहे की मला आपल्या ह्याच्यानुसार आपण काय मागितलं पाहिजे आणि काय नाही, ती तेवढी त्याला जाणीव आहे. कारण की वहिनीच्या तोंडून जेव्हा मी लहानपणीपासून ह्याची जी स्टोरी ऐकली आहे, तर हा अगदी लहान असताना सुद्धा तिला, म्हणजे ती आता घरी कसं एकट्याला ठेवून जाणार काय जाणार, तर तेव्हा तो स्वतः लहान असताना म्हणायचा की आई तू माझं जेवण ठेव आणि तू जा, मी राहीन घरामध्ये. म्हणजे एवढा तो तेव्हापासून सेन्सिबल होता. तर आता तर मोठा झाला आहे म्हटल्यावर पण त्याला एक चांगलं आहे की त्याच्या आईचे संस्कार, की तो अजूनही त्याच्या पाय जमिनीवर आहेत आणि तो तेवढाच त्याच्यापेक्षा किंबहुना त्याच्यापेक्षा जास्त सेन्सिबल आहे. असाच प्रगती करत राहा ही बाप्पाचरणी प्रार्थना.
Yes yes, श्री स्वामी समर्थ.
चालेल, श्री स्वामी समर्थ. ते तुम्ही पाहिलं किती जबरदस्त, किती छान असं डेकोरेशन झालंय, मन अगदी प्रसन्न झालं. तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा की हे डेकोरेशन तुम्हाला कसं वाटलं. कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरयाने पूर्ण कमेंट बॉक्स भरून टाका. मी एवढंच सांगेन, खा प्या मस्त राहा, आपल्या परिजनांची काळजी घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या मित्रमंडळींसोबत, परिवारासोबत, सगळ्यांसोबत शेअर करा. स्वामी सेवेत, गणपती बाप्पाच्या सेवेत सदा लीन राहा. जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.